श्री श्याम फाल्गुन महोत्सव विसरवाडीत भक्तिभावात संपन्न. रंगाची उधळण करीत होळीच्या भक्तिमय गाण्यावर नृत्य. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे जीन माता पत्रा कारखाना प्रांगणात श्री शिवभजन व श्री श्याम प्रेमी परिवार मित्रमंडळाद्वारे श्री श्याम फाल्गुन महोत्सव दिनानिमित्ताने निशाण यात्रा, भव्य श्री श्याम दरबार, संगीतमय भजन, फाल्गुन रंग महोत्सव संध्याचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक सोळा मार्च रविवार रोजी विसरवाडीतील शिवमंदिरापासून निशाण यात्रेला प्रारंभ करण्यात आला. भगवान श्री श्याम निशाण यात्रेत भाविक लहान मोठे आकर्षक ध्वज घेऊन आले होते. यावेळी भगवान श्री खाटू श्यामची मोरपिसे भव्य ध्वजा वाहणारे पुरुष व महिला भाविक मोठ्या संख्येने नाचत गात नामस्मरण व जयघोष करत होते. या दरम्यान गावातील मुख्य मार्गावरून शोभायात्रेत अनेक ठिकाणी यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. निशांत यात्रेची श्रीश्याम दरबारात सांगता करून सायंकाळी साडेसात वाजेला श्रीश्याम शीश शृंगार दरबारात अखंड ज्योत प्रज्वलित करून संगीतमय श्याम भजन संध्याला सुरुवात करण्यात आली. प्रथमतः विसरवाडी चिंचपाडा श्री श्याम भजन गायक व श्री श्याम भजन गायिका दीपाली यादव, भोपाल, मध्य प्रदेश यांनी भजनांची सुरुवात केली. तदनंतर सुप्रसिद्ध श्री श्याम भजन गायक संतोष व्यास, रिंगस, गुजरात, राजस्थान तसेच सुरत येथील अजित दाधीच यांनी आपल्या मधुर सुरांच्या भक्तिमय वातावरणात संगीतमय भजने गाऊन उपस्थित श्यामप्रेमी भक्तजनांचे मन मोहून घेतले. या कार्यक्रमाच्या मध्यंतरी फाल्गुन महोत्सव विविध रंगांची उधळण करीत श्री श्याम फाल्गुन महोत्सव गाण्यांवर रंगपंचमी खेळून रंगबिरंगी रंगांची उधळण करीत भक्तांनी श्री खाटू श्यामचे भक्त सुरेल गाण्यांच्या तालावर नाचत होते. या प्रसंगी श्री खाटू श्याम बाबा यांचे भव्य मोरपंखी फुलांची शृंगारसहित दरबार श्री श्याम प्रेमी सजावट समितीच्या भक्तांनी आकर्षक सुंदर सजावट केली होती. अत्तर वर्षाव, अखंड ज्योत, छप्पन्न भोग, महाआरती व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विसरवाडी येथील शिवभजन मंडळ व श्री श्याम प्रेमी परिवार मित्रमंडळ आयोजित या फाल्गुन महोत्सव भजन संध्या कार्यक्रमाला सहा वर्ष झाली आहेत. या प्रसंगी नवापूर तालुक्यासह नंदुरबार जिल्ह्यातील भक्तजन व गुजरात राज्यातून सोनगड, तापी, सुरतहून मोठ्या संख्येने भक्तजन उपस्थित होते. त्यांनी संगीतमय भजनाचा लाभ आणि आनंद घेतला. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.